अश्विन शुद्ध सप्तमी म्हणजेच नवरात्रीचा 7वा दिवस. या दिवशी देवीच्या कालरात्री रूपाची पूजा केली जाते. ही देवी अत्यंत उग्र पण मातेच्या रूपात करुणामयी आहे. ती भक्तांवरील सर्व संकटे, जादूटोणा, भूतप्रेत, अंधार आणि अज्ञान नष्ट करते. एकदा दानवांनी तिन्ही लोकांमध्ये आतंक माजवला होता. देवताही घाबरून गेले. तेव्हा पार्वती मातेनं उग्र रूप धारण केलं. तिचं रूप काळं, केस विस्कटलेले, डोळ्यात ज्वाला आणि विजेसारखी चमकणारी मुद्रा अशी होती. म्हणूनच तिचं नाव कालरात्री पडलं. ती दुष्टांचा नाश करून भक्तांना भीतीपासून मुक्त करते. म्हणून तिला शुभंकारी असंही म्हटलं जातं. आजचा रंग आहे केशरी. केशरी रंग हा ऊर्जा, शक्ती, साहस आणि उत्साह दर्शवतो. हा रंग आपल्या आयुष्यातील सर्व भीती दूर करून आपला आत्मविश्वास वाढवतो. चला तर मग भेटूया पुढल्या भागात नवीन देवीच्या माहितीसह आणि नवीन रंगासह. तोपर्यंत जय माता दी.